अहिल्यानगर जिल्ह्याच्या दक्षिणेला असणारा सोलापूर जिल्हा, या सोलापूर जिल्ह्यामध्ये वडगाव नावाचं एक अतिशय दुर्गम असं, अगदी आजही फार चांगला रस्ता नाही असं वडगाव नावाचं फार छोटंसं गाव आहे. 7 सदस्यांची ग्रामपंचायत असणारं ते छोटंसं गाव. त्या गावामध्ये जिल्हा परिषदेची 7वी पर्यंतची शाळा होती बघा. फार जुनी शाळा, किंबहुना ती शाळा जर पाठीमागं आम्ही पाहिली तर असं वाटलं की ते इंग्रजांच्या काळात होतं का काय कुणास ठाऊक. म्हणजे फार जुनी शाळा होती, अगदी तिला पडकी झडकी शाळा असे म्हणायचे. आणि या शाळेमध्ये इयत्ता चौथीमध्ये एक शिकणारा मुलगा होता. त्या मुलाचं नाव होतं बघा, तुमच्यासारखा अतिशय हुशार, अतिशय गुणी, अतिशय चुनचुनीत होता. त्याचं नाव होतं मधुकर बघा. हा मधुकर प्रचंड बुद्धिमान होता. अगदी पहिलीच्या प्रज्ञाशोध पासून ज्या ज्या वर्गामध्ये ज्या ज्या स्पर्धेमध्ये त्यानं पार्टिसिपेट केलं त्या त्या स्पर्धेमध्ये त्याचा पहिला क्रमांक यायचा. नुसता पहिला क्रमांकच नाही तर तो शाळेमध्ये वागत असताना आपल्या सगळ्या मित्रांना प्रचंड मदत करायचा. खूप छान आपल्या गुरुजनांचा, आईवडिलांचा, सगळ्यांचा आदर करायचा की सारं गाव म्हणायचं मुलगा असावा तर मधुकर सारखा. इतका आदर्श होता, इतका सुसंस्कारी मुलगा होता मधुकर. मात्र गेल्या काही दिवसापासून त्याला एक छोटीशी वाईट सवय लागली होती बघा. आता छोटीशी वाईट सवय काय लागली होती तर हा काय करायचा, सकाळी लवकर उठायचा. बरं, सकाळी लवकर उठायची वाईट सवय नाही, मग सकाळी लवकर उठल्यानंतर आईचे कामं करायचा हे सुद्धा वाईट सवय नाही. मग आईचे कामं केल्यानंतर हा त्याचा आवरायचा हे सुद्धा वाईट सवय नाही. त्याचा आवरल्यानंतर शाळेची वेळ झाली की पाठीवर दप्तर टाकायचा आणि आईकडे किचनमध्ये जायचा आणि आईचे कामं केले त्याच्या बदल्यात आईकडून 50 पैसे मागायचा. काही वर्षापूर्वीची गोष्ट आहे, त्यावेळेस 50 पैसे किंमत होती, कशाची होती सांगतो. 50 पैसे कशासाठी घ्यायचा? हे 50 पैसे घ्यायचा आणि धावत धावत मस्तपैकी शाळेमध्ये यायचा. शाळेमध्ये आल्यानंतर तो त्याच्या डोक्यात एकच चक्र असायचं, मधली सुट्टी कधी होते, मधली सुट्टी कधी होते. मधली सुट्टी कशासाठी? तर त्या मधल्या सुट्टीमध्ये बाळ्या नावाचा एक कळकटलेल्या कपड्याचा, मळकटलेल्या कपड्याचा एक गारीगारवाला, गार आहे गोड आहे, गार आहे गोड आहे अशी बिगर टायरची सायकल रेटत रेटत तो गारीगारवाला गारीगार विकण्यासाठी यायचा. मग फक्त मधुकरच नाही तर मधुकर बरोबर त्याच्या अनेक मित्रमंडळी धावत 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 त्या बाळ्याकडे जायचे, त्या बाळ्याला 50 पैसे द्यायचे, त्याच्याकडून गारीगार घ्यायचे, मधल्या सुट्टीमध्ये गारीगार खायचे. असा मधुकरचाच नाही तर शाळेतल्या अनेक विद्यार्थ्यांचा असा दिनक्रम ठरलाच होता. काही काही मुलांना पैसे मिळायचे नाही, काही काही मुलं भांडून आणायचे, काय कोण जसं जमन तसं. एक दिवस काय झाला, नेहमीप्रमाणे हा दिनक्रम सुरू असताना मधुकरच्या आईवडिलांनी विचार केला आणि विचार करणं फार काळाची गरज आहे. आज आपले हे मुलं, आज हे आपले यांना चुकीचं वाईट हे कळत नाही. हे आई वडिलांनी, शाळेनं, सगळ्यांनी सांगणं, नवं नवं तर परिसरातल्या प्रत्येकानं सांगणं, यांच्यावर रुजवणं ही काळाची गरज आहे. आज मुलांना कुरकुरे खायला काहीच चुकीचं वाटत नाही, कुरकुरे खायला काहीच वाईट वाटत नाही, मात्र कुरकुऱ्याच्या रूपानं आपल्या शरीरामध्ये आपण विष घालतोय हे मुलांना सांगणं गरजेचं आहे. त्या लेकरांना माहिती नाही. मुलांना 5 रुपये 10 रुपयाला एवढा मोठा पुडा येतो, त्यामध्ये आरोग्याचं, शरीराचं, कामाचं काहीच नसतं, 1% बी नसतं. प्रचंड केमिकल असतं. फक्त तुमच्या जिभेला चव चांगली लागावी असं केमिकल वापरलेलं असतं आणि म्हणून त्या कुरकुऱ्यानं तुमच्या आरोग्याचं 100% वाटोळ होणार आहे. म्हणून लक्षात राहू द्या, कुरकुरे 100% बंद करा. हे विष आहे, हे केमिकल आहे. म्हणून मला साथ तुमची पाहिजे. आजपासून कुरकुरे, आजपासून कुरकुरे. अजून एक गोष्ट तुम्हाला खास आवडीनं सांगतो. आमच्या काळात नव्हती सर, आपल्या काळामध्ये बड्डेची फॅशन नव्हती, तुमच्या काळात आली. कुठून अचानक पालक वर्ग इतका जागरूक झाला, एवढा फॅशनेबल झाला आणि घरोघरी घरोघरी वाढदिवस पोरांचे साजरे व्हायला लागले. बरं, आता तो नवीन फॅशन मी पाहिली, वर्षाला बड्डे ठीक होते, परंतु आता हाफ बड्डे 6 महिन्याचा, आता 6 महिन्याचा बड्डे, एक दिवसाचा बड्डे, महिन्याचा बड्डे. आता घरी जाऊन तुम्ही म्हणायचं नाही मम्मी आम्हाला हाफ बड्डे करायचा, 6 महिन्याला बड्डे करायचा, नाही तर परत म्हणता ते म्हणले कोणी सांगितलं, तुम्ही सांगितलं माणूस ते शेळके सर आलो त्यांनी सांगितलं होतं हा ते असतं हाफ बड्डे ते साजरा करायचा, ते नाही. त्यामध्ये तुम्हाला सांगतो वाढदिवसाच्या निमित्तानं, खरं तर वाढदिवसाच्या निमित्तानं आनंद साजरा करावा, मित्रमंडळींना बोलवावं, खूप छान छान सेलिब्रेशन करावं, हे सगळं ठीक आहे, परंतु त्या वाढदिवसाच्या निमित्तानं तुम्ही काय कापता? केक कापता. तर केक म्हणजे केमिकल आहे. केक हे तुमच्या आरोग्यासाठी कुठल्याच कामाचं नसताना सुद्धा आपण इतक्या आवडीनं, या पोरांना तर केक इतका आवडतो बाबा बाबा, अरे वाढदिवसाला बोलावलं नाही ना तरी पण यांना नुसतं कळलं ना शेजारच्या गल्लीमध्ये अमक्या अमक्याचा वाढदिवस आहे, गपचीप जातंय आणि गाटा गाटा केक खातोय. हा, तुमचं काय साधा खेळ नाही, तुम्ही लय अफाट आहे. आमच्या गल्लीमध्ये तर एक पोरग असं होतं, बारकं पोरग, 3-4 वर्षाचं, म्हणजे अजून पहिलीला बी नाही, पहिलीला बी नाही, त्याशी माळ आणायचं कुरकुऱ्याची, एवढी माळ, आणि ते असं टरा टरा त्याला फोडायचे बी एवढी आयडिया ना की ती अख्खी बरोबर सगळी माळ फोडायचं आणि 2 मिनिटात भाकरीवणी गपा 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 गपा.
तसेच पोरं मी चॉकलेट खाताना पाहिले, चॉकलेट खाताना असे गपा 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 खात. तर पोराओ, चॉकलेट जर खाल्ले तुम्ही तर तुमचे दात, तुम्हाला सांगतो, तुम्ही 10वी पर्यंत जाऊस तर दात राहणार नाही आणि बोळके राहतात. तुम्ही तरुणपणी ह्या बाल वयातच म्हातारे, दातच नाही राहिले तर खातान कसे, बोलता नाही यायचं. आबा, बा, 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 बा. म्हणून चॉकलेट, केक, कुरकुरे हे सगळं बंद. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगतो, वाढदिवस साजरा करा. वाढदिवसाला काय करा, 1 किलोचा 2 किलोचा तुम्हाला जेवढे मित्र आलेत ना तेवढा एक बॉक्स घ्यायचा, असा बॉक्स घ्यायचा, त्याच्यामध्ये तुमच्या आसपास कुठेही फळं मिळतात बघा, छान छान सगळ्या प्रकारचे जे फळं मिळत असतील, स्वस्त महाग काय टेन्शन घ्यायचं नाही, केकपेक्षा स्वस्तच असतात, ते फळं भरायची आणि मग त्याला छानसं पॅकिंग करायचं. ते पॅकिंग केल्यानंतर बर्थडे ज्याचा आहे, वाढदिवस ज्याचा आहे, त्याच्या हाताने तो बॉक्स कापायचा आणि बॉक्स कापला की त्यातले फळं सगळ्यांना वाटायचे. किती छान बरं फळं खायला किती भारी आहे. असा विचार मधुकरच्या आईवडिलांनी केला होता. काय विचार, की या मधुकरला आपल्या बाळाला गारीगारची लागलेली सवय चांगली नाहीये, फार थंड खाणं दातासाठी चांगलं नाहीये, फार गरम खाणंही दातासाठी चांगलं नाहीये. यांनी विचार केला की उद्यापासून आता मधुकरला पैसेच द्यायचे नाही. मधुकरला तर काय माहितीच नाही काय. नेहमीप्रमाणे सकाळी उठला, आईचे कामं केले, त्याचं स्वतःच आवरलं, पाठीवर दप्तर टाकलं, आता निघायचं, शाळेची वेळ झाली, निघायचं. किचनमध्ये नेहमीप्रमाणे गेला, पण आई किचनमध्ये दिसलीच नाही. आई किचनमध्ये दिसलीच नाही. आई कुठे गेली, इकडे तिकडे थोडंसं शोधलं. आई शेजारच्यांच्या घरी जाऊन बसली होती आणि शेजारच्यांना सांगितलं होतं सांगायचं नाही, हे पैसे मागत, याची सवय मोडायची. थोडा वेळ इकडे तिकडे शोधलं, घड्याळाकडे पाहिलं, अरे शाळा भरली, उशीर झाला तर मॅडम मारतील, सर मारतील, म्हणून हा मधुकर धावत धावत शाळेमध्ये तसाच आला. शाळेत आला, तुमच्यासारखं बसला मित्रमंडळींमध्ये, धिंगाणा मस्ती, चिमटा बिमटा गोंधळ सुरू झाला. हा तुमचा काही साधा खोड नाही, तुम्ही गपचिप बसायचे नाही. तरी बरं तुम्ही इतके शिस्तबद्ध आहेत की गेल्या तास दीड तासापासून इतक्या शांततेने ताट काना ठेवून बसलेले बघा. वा वा वा, किती छान वाटतं. अलीकडची पिढी सर इतकी फास्ट झाली आणि इतकी भारी झाली की यांना थोडंसं वातावरण चांगलं मिळालं की हे ऑटोमॅटिक घडतात बघा, ऑटोमॅटिक इतकी फास्ट झाली की काही माप नाही. म्हणजे आमच्या काळात मी जेव्हा 2007-8 साली व्याख्यानाला सुरुवात केली की मी लहान पोरांना आत्ता गीते सरांमुळे, शेरकर सरांमुळे मी बारकाल्यांच्या शाळेमध्ये जायला लागलो. बारकाल्यांच्या शाळेमध्ये बारकाला पाकिट मिळतं म्हणलं ते नकोच आपल्याला, मोठ्याल्या कॉलेजमध्ये एवढ्याल्या मोठ्याल्या पाकिटाचे व्याख्यान येतात, बारकाल्या पाकिटाचा नादच धरायला नको. म्हणून आजचा कार्यक्रम सुद्धा दौंड, बारामती आणि फलटण मोठ्या पाकिटाचा होता. गीते सरांनी बळजबरीनं मला इकडे आणला. पण तुम्हाला त्याच्यातून एक गोष्ट सांगतो, की तुमची शिस्त, तुमचे संस्कार अतिशय भारी आहे. म्हणून तुम्हाला एक खास खास ही गोष्ट सांगतोय की मधुकर आता वर्गामध्ये बसलाय, मुलांमध्ये मिसळलाय, गोंधळ सुरू झालाय आणि तो विसरून गेला, आज पैसे आणले नाही. नेहमीप्रमाणे मधल्या सुट्टीची वाट पाहत होता. जशी वेळ झाली, मधली सुट्टी झाली, मधली सुट्टीची बेल झाली आणि सगळ्यात पुढे, सगळ्यात पुढे हा मधुकर धावत धावत वर्गाच्या बाहेर गेला. त्या शाळेच्या मैदानामध्ये तो कळकटलेल्या कपड्याचा, मळकटलेल्या कपड्याचा, बिगर टायरची सायकल रेटत रेटत आलेला आणि गार आहे गोड आहे, गार आहे गोड आहे असा ओरडत ओरडत तो बाळ्या उभा होता. त्याच्या हातामध्ये गारीगार होती. हा मधुकर त्याच्या जवळ गेला. बाळ्याने लगेच मधुकरच्या हातामध्ये गारीगार दिली. मधुकरने ती हातामध्ये घेतली, तोंडामध्ये घातली आणि मग पैसे देण्यासाठी खिशात हात घातला. आज मधुकरकडे पैसे होते? आज मधुकरकडे पैसे नाही. लक्ष आहे तुमचं, एकदम हुशार पोर आहे बघा. आणि मग लक्षात आलं, अरे पैसे आणलेच नाही, पैसे आणलेच नाही. कधी कधी तुमचं होमवर्क पूर्ण नसताना जे कडक शिक्षक, कडक मॅडम ज्या असतात त्यांच्या क्लासला जर होमवर्क पूर्ण नसेल तर तुम्ही कसं तोंड करता? मॅडम पोट दुखत होतं. अरे सोने पोट नाही, कोपराला धरले, पोट इकडं, हा पोट दुखत होता. तसं या मधुकरने काय केलं, गारीगार तर तोंडामध्ये टाकलेले आणि पैसे तर नाही. आणि मग पहिल्यांदा पहिल्यांदा त्या गारीगारवाल्या बाळ्याला असं आदरपूर्वक हा मधुकर म्हटला, बाळू बाळू आज मी पैसे आणायचं विसरलो गड्या, उद्या नक्की पैसे आणेल, तेवढं फक्त आज लक्षात राहते. बाळ्यालाही पहिल्यांदा कोणीतरी बाळू म्हटलं होतं. रुबाब वाढलाय, फुगलाय आणि मग तो सुद्धा रुबाबात म्हणतोय ठीक आहे ठीक आहे, पण जर उद्या पैसे आणले नाही तर तुमच्या हेडमास्तरांना नाव सांगेल, मुख्याध्यापकांना नाव सांगेल. आणि मग तिथं हा मधुकरने कोणाचं बोलणं आतापर्यंत ऐकलं नव्हतं. आणि जर या गारीगारामुळे जर मार खायची वेळ आली, त्याने ठरवलं नाही आजचे 50 पैसे उद्याचे 50 पैसे, 1 रुपया बाळ्याच्या तोंडावर फेकून मारायचा आणि याला परत कधी बाळू म्हणायचं नाही. पहिल्यांदा बाळू म्हटलं होता. आपला आडल्यावर आपण लय गोड बोलतो, आपण कसा दे का झाला. आता दुसऱ्या दिवस, आता दुसऱ्या दिवशी मधुकरला किती पैसे घ्यायचे होते आईकडून? वा वा वा, कसले हुशार पुरे, 1 रुपया घ्यायचा होता. आज आईच्या आधी उठलाय पहाट पहाटच. आज आईचे किरकोळ काम नाही, आज आईचे धुणे भांडे सुद्धा करतोय. आईच्या लक्षात आलं आज चिरंजीवांची सेवा वाढली. शाळेतून जेव्हा तुम्हाला ट्रिप बद्दल माहिती सांगितली जाते आणि तुम्हाला मम्मी पप्पाला सांगायचं असतं की ट्रिप जाणारे एवढे पैसे भरायचे, त्यावर लई सेवा चालती तुमची. अगदी तशा पद्धतीनं हा मधुकर आज भरपूर सेवा करतोय. आईच्या लक्षात आलंय याची सेवा काय कामाची नाहीये. बरोबर सगळं झालं, याला काय माहिती नव्हतं आई वडिलांचा काय प्लॅन ठरलेला आहे. आणि मग शाळा भरायची वेळ झाली, पाठीवर दप्तर अडकवलं, हा धावत धावत किचन मध्ये गेला. किचन मध्ये आईच नाही. अरे बाबू आता लय अवघड झालं. मग हा नुसता आता इकडं तिकडं शोधाशोध करून थांबला नाही. महिलांचं आणि बालकांचं एक सगळ्यात भारी शस्त्र असतं रडणं.
लय रडलंय, मोकार गल्लीमध्ये बोंबलं, काय काय तर इतका इतका आवाज करीत गावात घुमित, डोळ्याला पाणी नाही, असं मोक्का रडत होतं. आईला ऐकायला येत होता, पण आई लपून बसली होती. म्हणले तुझी खोडच मोडीनार, गारीगार खायची खोड मोडीनार. नाही चाली. रडत रडत एक जणांनी कोणतरी सांगितलं, येड्या शाळेची वेळ झाली, उशिरा गेला तर तसा बी मार खाशील. तसंच पळत पळत शाळेमध्ये आलाय. शाळेमध्ये बसलाय. आता मात्र टेन्शन मध्ये, आता मात्र टेन्शन मध्ये, पैसे आणले नाही, बाळ्या येईल, हेडमास्टरांना नाव सांगेल, सगळ्यांच्या पुढे मला मार खावा लागेल, माझा अपमान होईल. गेल्या 4 वर्षामध्ये पहिली दुसरी तिसरी चौथी 4 वर्षात एकदाही मी बोलणे खाल्ले नाही, आता मला मार खावा लागेल. मनातली मनात विचार करत होता, मधली सुट्टी होऊच नाही. मधली सुट्टी काय याच्यासाठी थांबणार होती का? बरोबर आहे की नाही? कसले हुशार पोर आहे. बऱ्याच वेळा असं कधी कधी होतो, आपणही विचार करतो, एखाद्या मॅडमचा एखाद्या सरांचा होमवर्क पूर्ण नसेल ना तर आपण मनातले मनात प्रार्थना करतो, देवा आज ते सर येऊच नको, मग त्या सरांची गाडी पंक्चर होऊ द्या, त्या सरांचा पाय मोडू द्या, आपल्याला काय घेणं देणं नाही, फक्त सर येऊ नाही द्या. अगदी हा मधुकर मनातल्या मनात प्रार्थना करत होता, विचार करत होता की हा गाडीगारवाल्या बाळ्या येऊच नाही, येऊच नाही, येऊच नाही, येऊच नाही, मधली सुट्टी होऊच नाही, होऊच नाही, होऊच नाही. परंतु ठरल्या वेळेला बेल झाली, मधली सुट्टी झाली. जशी मधली सुट्टी झाली, वर्गातले सगळे मुलं उड्या मारत उड्या मारत धावत धावत वर्गाच्या बाहेर गेले, पण मधुकरचं धाडस झालं नाही, तसाच बसून राहिलाय, तसाच बसून राहिलाय. आता 10 मिनिटाची ती मधली सुट्टी आहे, त्यातले 1-2 मिनिटे निघून गेले, पण त्या बाळ्याचा गारे गोडे गारे गोडे आवाजच ऐकायला येईना. अरे आवाज काय येणार, आवाज येईना म्हणून थोडंसं धाडस निर्माण झालं. मधुकर उठला आणि खिडकीच्या फटीतून कानुसा घ्यायचा गुपचूप प्रयत्न करतोय की बाळ्याचा आवाज येतोय का, बाळ्याचा आवाज येईना. खिडकी उघडली, पाहिलं दिसतोय का, तरी बाळ्या दिसेना. अजून थोडंसं धाडस निर्माण झालं. शाळेच्या वर्गाच्या त्याच्या वर्गाच्या बाहेर जाऊन पाहिलं, शाळेच्या प्रांगणामध्ये सुद्धा बाळ्या दिसेना. थोडंसं बरं वाटलं, हायसं वाटलं, छान वाटलं, पण बाळ्या का आला नाही? गेल्या काही दिवसापासून, गेल्या काही महिन्यापासून, नवं नवं काही वर्षापासून दिनक्रमानं नित्यक्रमानं दररोज येणारा तो बाळ्या, कळकटलेल्या कपड्याचा मळकटलेल्या कपड्याचा बिगर टायरची सायकल रेटत येणारा तो जो बाळ्या आहे, तो बाळ्या गारीगारवाला बाळ्या का आला नाही? हा प्रश्न, या प्रश्नाचं काहूर, शंकांचं माहूर फक्त मधुकरच्याच नाही तर सगळ्याच शाळेतल्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण झालं होतं. मधली सुट्टी भरली, सगळे मुलं वर्गामध्ये जाऊन बसले. तुम्ही जसे शांत वर्गामध्ये बसता तशा पद्धतीने वर्गामध्ये बसलेले असताना चौथीच्या वर्गामध्ये नेहरू पायजामा घातलेली एक व्यक्ती हळूवार पावलं टाकीत वर्गामध्ये आली. वर्गामध्ये आल्यानंतर मुलांनी पाहिलं, रे हे आपले सर नाहीयेत, हे आपल्या मॅडम नाहीयेत, हे कुणीतरी नवीनच आहे. वर्गात गोंधळ चालूच होता. वर्गात गोंधळ चालू असताना अचानक कोपऱ्यातला काळ्या उठला. अयो म्हणला, गारीगारवाला बाळ्या कशाला आलाय वर्गामध्ये? गारीगारवाला बाळ्या आलाय असं म्हटल्यानंतर कुणी गारीगारवाला बाळ्याचा हात ओढतंय, कुणी पायजामा ओढतंय, कुणी नेहरू ओढतंय, बाळ्या गारीगार दे, बाळ्या गारीगार दे, बाळ्या गारीगार दे.
मधुकर मात्र उठला नाही. मधुकरला धक्का बसला की बाळ्या डायरेक्ट वर्गामध्ये आलाय, काय झालंय कोणास ठाऊक. सगळा वर्ग अतिशय गोंधळ आणि काय चाललंय समजेना. पण सगळ्या मुलांनी हा गोंधळ पाहत असताना पाहिलं की बाळ्याच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत आहेत. बाळ्या रडायला लागलाय. हा गारीगारवाला बाळ्या का रडतोय हे काही मुलांना कळेना. मात्र मुलं आपापल्या जाऊन शांत जागेवर आपापल्या जागेवर जाऊन बसले. वर्गामध्ये पिन ड्रॉप सायलेन्स झाला, शांतता निर्माण झाली. आणि मग हा जो बाळ्या, या बाळ्याने हातामधले खडू, डस्टर, वही, पेन मध्यभागी असणाऱ्या टेबलवर ठेवले आणि दोन पावलं पुढे जाऊन गालावरचे अश्रू पुसत पुसत हा बाळ्या आपल्या जीवनाची कर्म कहाणी सांगू लागला. विद्यार्थी मित्र, तुमच्यापेक्षाही लहान असताना एका अपघातामध्ये माझ्या आई वडिलांचा मृत्यू झाला. मी निराधार झालो, मी पोरका झालो. ज्या वयामध्ये आईच्या मांडीवर बसून आईनं भरवलेला प्रेमाचा घास खायचा, त्याच वयामध्ये शेजाऱ्या पाजाऱ्यांनी यानं त्यानं दिलेलं खरकट शिळपाक अन्न खात होतो. ज्या वयामध्ये बाबांचं बोट धरून हे जग पाहायचं होतं, हे जग शिकायचं होतं, त्याच वयामध्ये मी या जगाची धुनी भांडी करत होतो, मिळेल ते काम करत होतो. खरं तर शिकण्याचा सोडा, जगण्याचा आधार संपला होता, जगण्याची इच्छा अपेक्षा संपली होती. पण मला माझ्या मायचा, माझ्या आईचा एकच छोटासा प्रसंग आठवतो. माझी आई मला मांडीवर घ्यायची आणि म्हणायची, माझा बाळू खूप शिकणार आहे, आई वडिलांचं, गावाचं आणि देशाचं नाव मोठं करणार आहे. मी लहान असतानाच तो अपघात झाला म्हणून माझे आई वडील मला फार आठवत नाहीत. मात्र तो प्रसंग मला सातत्यानं आठवतोय. माझी आई माझ्या डोक्यावर हात फिरवायची आणि म्हणायची, माझा बाळू खूप शिकणार आहे, खूप मोठं होणार आहे, गावाचं, देशाचं, आई वडिलांचं नाव मोठं करणार आहे. मला त्या आईच्या एका इच्छेसाठी, मला त्या बाबांच्या एका स्वप्नासाठी फक्त जगायचं नाही तर शिकण्याचा संकल्प केला, मी निर्धार केला आणि आयुष्याचा संघर्ष सुरू झाला. आधार कुणाचा नव्हता. छोट्याशा गावामध्ये पहाटे उठायचो, पहाटे उठल्यानंतर गावामध्ये धावत पळत जाऊन पेपर टाकायचो. डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी पेपर टाकलेत. शिकायला पैसे नव्हते, शिक्षणासाठी पैसे नव्हते, बहिणीचे दागिने मोडले. आणि म्हणून पहा, एक दिवस या संघर्षामधून एक सामान्य विद्यार्थी, एक पेपर विकणारा, पेपर टाकणारा विद्यार्थी या भारताचा राष्ट्रपती होऊ शकतो. नुसता राष्ट्रपती नाही तर मिसाईल मॅन होऊ शकतो. तसाच हा बाळ्या पेपर टाकत होता. पेपर टाकायचे लहानपणी, तुमच्यापेक्षाही लहान असतानाच त्याचं ही अवस्था आहे, त्याची परिस्थिती आहे. पेपर टाकायचे झाल्यानंतर गावाच्या बाहेर छोटंसं हॉटेल होतं, त्या हॉटेलमध्ये जायचा, धुनी भांडी करायचा, त्या हॉटेलमध्ये फरशी पुसायचा आणि रात्रीचे भांडे जर त्या रात्रीच्या भांड्यामध्ये अन्न शिल्लक असेल तर ते गुपचूप मालकाला चोरून खायचा. शिळं पाक खरकट. ही ज्वलंत घडलेली सत्य घटना आहे. पहा, आजही ते सर जिवंत आहेत.
आणि मग 10 वाजता शाळा भरायची, धावत पळत शाळेमध्ये जायचा. शाळेमध्ये 5 वाजता शाळा सुटली की पुन्हा धावत धावत घरी यायचा. घर कसलं हो, परत पुन्हा कामाला त्या हॉटेलमध्ये. दिवसभराचं त्या भांड्यामध्ये अन्न शिल्लक असेल, कुणाचं खरकट शिल्लक, जे मिळन ते खायचं, जे मिळन ते खायचं. तुमच्या आष्टी तालुक्यातील आप्पा कोरपेंचं जीवन चरित्र हे तुम्ही वाचलं असेल, मी तो हमाल, की ज्यांनी कुत्र्याला टाकलेली भाकरी खाऊन जीवन जगलेत. कुत्र्याला टाकलेली भाकरी, आष्टीमधली घटना आहे आप्पा कोरपेंची. मी त्यांच्याबरोबर अनेक कार्यक्रम केले की अशा संघर्षभूत मातीमध्ये आपला जन्म झालाय आणि आपले आदर्श सुद्धा अशाच पद्धतीचे संघर्ष करणारे असायला पाहिजे. झालं 12वी पर्यंत असा दिनक्रम होता. 12वीला खूप चांगला स्कोर, खूप चांगले मार्क्स मिळाले. कुणीतरी सल्ला दिला, बाबा रे तुला काही आधार नाही म्हणून तू डीएड कर, शिक्षक हो, लवकरात लवकर तुला नोकरी मिळेल. म्हणून मग डीएडला फॉर्म भरला, लगेच नंबर लागला, कारण 12वीच्या गुणवत्ता यादीमध्ये नंबर आला होता. आता डीएडला नंबर लागलाय, परंतु डीएडच्या हॉस्टेलला आणि ऍडमिशनसाठी जे काय फी लागत होती ती फी याच्याकडे कुठे आहे? मग फी कशी भरायची? तर गावातल्या सावकाराकडून 2 वर्षाच्या मुदतीवर कर्ज घेतलं. कर्ज घेत असताना आधाराला काय, तर आई वडिलांची एक शेवटची आठवण होती, ती पडकं झडकं घर गहाण ठेवलं. 2 वर्षानंतर मी शिक्षक होणार आहे, मला नोकरी लागणार आहे आणि मग मी व्याजासह तुझं मुद्दल जे आहे ते परत करीन. या आधारावर, या बोलीवरती सावकाराकडून कर्ज घेतले. 1 वर्ष झालं, 2 वर्ष झालं, डीएड कंप्लीट झालं, शिक्षण पूर्ण झालं. मात्र या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये परिस्थिती अशी आहे, ज्याचा वशिला त्याचंच कुत्रं जातंय काशीला, अशी परिस्थिती. याला नोकरी मिळेना, गुणवत्तेवरती नोकरी मिळेना. तिसरं वर्ष संपत आलं, आता सावकाराचे तगादे सुरू झाले. अरे व्याज मुद्दल नाही तरी व्याज तरी भर, मुद्दल नाही तरी व्याज तरी भर, नाहीतर तुझं घर हडप करण. ज्या आईवडिलांच्या एका आठवणीसाठी मी जगायचं आणि शिकायचं ठरवलं, त्या आईवडिलांची शेवटची आठवण जर माझ्याकडून हिरावून घेतली तर मग माझ्या शिक्षणाचा काय उपयोग? आणि म्हणून ते घर सांभाळायचं असेल तर व्याज भरणं गरजेचं होतं. आणि व्याज भरण्यासाठी एवढं शिक्षण करून सुद्धा या बाळ्यानं स्वतःची कर्मकांडी तो सांगतोय की गारीगारचा व्यवसाय सुरू केला. गारीगारचा व्यवसाय करत असताना अगोदर तो गारीगारचा बॉक्स डोक्यावर घेऊन फिरायचा. गावातल्या भंगारवाल्याला दया आली, त्यानं भंगारात आलेली बिगर टायरची सायकल याला दिली. म्हणून बिगर टायरची सायकल रेटत रेटत हा बाळ्या जो आहे, हा बाळ्या गारीगारचा व्यवसाय करत होता. ज्या हॉटेलमध्ये त्यानं 12 वर्ष काम केलं होतं त्या हॉटेल मालकानं दिलेला नेहरू पायजामा रात्री धुवायचा, तोच दुसऱ्या दिवशी घालायचा. आणि म्हणून कळकटलेल्या मळकटलेल्या कपड्यांचा बाळ्या म्हणून त्याची ओळख होती. मात्र हा बाळ्या सांगतोय, विद्यार्थी मित्रांनो, काही दिवसापूर्वी सोलापूर जिल्हा परिषदेनं माझी मुलाखत घेतली. त्यावेळी जिल्हा निवड मंडळ होते शिक्षक भरतीसाठी. जिल्हा निवड मंडळानं माझी मुलाखत घेतली आणि योगायोग असा की मी ज्या शाळेमध्ये गारीगारचा व्यवसाय केलेला आहे त्या शाळेमध्ये माझे शिक्षक म्हणून नियुक्ती झाली. आज मी तुमच्या समोर तुमचा गारीगारवाला बाळ्या नाही तर तुमचा गुरु, तुमचा शिक्षक म्हणून तुमच्या समोर आले असा बाळ्या सांगतोय.
आपले आदर्श कसे असायला पाहिजे? आपले आदर्श अशा पद्धतीचा संघर्ष करून शून्यातून व्यसनमुक्त जीवन जगून काहीतरी विश्व निर्माण करणारे स्वामी विवेकानंदांप्रमाणे, डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्याप्रमाणे आदर्श असायला पाहिजे. कुठल्याही चित्रपटामधले, मालिकेमधले जे खोटे हिरो हिरोईन आहेत ते व्यसनी आहेत, दुराचारी आहेत, ते आपले आदर्श असू शकत नाही. आणि जे ज्यांचे हिरो हिरोईन आदर्श आहे त्यांचं भविष्य घडू शकत नाही. आणि म्हणून लक्षात राहू द्या, आदर्श अशा पद्धतीचे संघर्षमय असायला पाहिजे. विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, बालमित्रांनो, तुमच्याशी संवाद साधत असताना दररोजच्या टीव्ही चॅनलच्या बातम्या जर तुम्ही पाहिल्या, पेपरच्या बातम्या जर तुम्ही वाचल्या तर त्याच्यावरून लक्षात येतं किती छोट्या छोट्या कारणामुळं हे विद्यार्थी माणसं किती टोकाला जात आहेत, अगदी आत्महत्येचा निर्णय घेत आहेत. या पृथ्वी तलावर कितीतरी लोक आहेत असे आहेत की ज्यांना परमेश्वरानं, निसर्गानं दृष्टी दिलेलीच नाहीये, ज्यांनी जन्मापासून जग पाहिलं नाही, आई बाबांना पाहिलं नाही, बाकीचं जग तर सोडून द्या, दृष्टीच नाहीये, तरी त्यांचं जगणं, त्यांचं वागणं, त्यांचं कर्तृत्व, त्यांचं आचरण असं आहे की आजही या जगाला त्यांचा प्रेरणा म्हणून उपयोग होतोय. हा जग त्यांच्याकडून बघून शिकतंय, जग त्यांच्याकडून बघून लढतंय. बघा, आज या पृथ्वी तलावर असे कितीतरी जण आहेत की ज्यांना परमेश्वराने हातच दिले नाही, स्वतःच्या हातानं खाऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे. मात्र तरी त्यांचे विचार, त्यांचं जगणं, त्यांचं वागणं असं आहे की आज जगाला त्यांच्याकडून प्रेरणा मिळत आहे. या पृथ्वी तलावर असे कितीतरी जण आहेत स्वतःचे पाय नाहीयेत, स्वतःला पाय नाही, चालायचा धावायचा विषय नाही तर उभा राहता येत नाहीये. आणि अशी परिस्थिती असून सुद्धा आज त्यांचं जगणं, आज त्यांचं कर्तृत्व असं आहे की जगाला प्रेरणा देणार आहे. आपल्यासारखे हात पाय, धन दौलत, आई वडील, चांगल्या संस्थेमधलं शिक्षण, एवढं सगळं असताना जर आपल्या डोक्यामध्ये एखाद्या परीक्षेमध्ये मार्क्स कमी पडले, एखाद्या स्पर्धेमध्ये आपण अपयशी ठरलो, तर आपल्या डोक्यामध्ये जर या अपयशामुळे, या पराभवामुळे जर आत्महत्येचा विचार येत असेल तर आपण महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला येऊन उपयोगच काय? हरिवंशराय बच्चन यांनी आपल्याला सल्ला दिलाय बघा, अपयश एक चुनौती स्वीकार करो. एखाद्या परीक्षेत अपयश येऊ द्या, अपयश एक चुनौती स्वीकार करो, क्या कमी रह गई देखो और सुधार करो. जब तक न सफल हो नींद चैन को त्यागो तुम, जब तक न सफल हो नींद चैन को त्यागो तुम, संघर्ष का मैदान छोड़कर मत भागो तुम, कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती, कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कभी हार नहीं.